पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या आजच्या या न्यू मान्सून व्लॉगमध्ये. एक मोठ्या ब्रेकनंतर आपण पुन्हा आपली Aawara Yatriची जर्नी स्टार्ट करतोय. पण आजचा हा व्हिडिओ थोडा स्पेशल आहे, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये आमचे छोटे Aawara Yatri Full-On धमाल करताना तुम्हाला दिसतील आणि हा व्हिडिओ स्पेशली त्यांच्यासाठीच आहे. तर आज आपण आलो आहोत वांगणीला. दुपारी 4चं चेक इन असल्यामुळे आम्ही 3:30ला वांगणी स्टेशनला आलो आहे. सर्व छोट्या Aawara Yatriंसोबत आता आपण जात आहोत आपल्या आजच्या डेस्टिनेशनला. वांगणी स्टेशनपासून ऑटोने आपण 10 मिनिटांमध्येच पोहोचलो निसर्ग नगरीमध्ये असलेल्या स्नेहराज फार्म हाऊसला. 4 बेडरूम असलेल्या या फार्म हाऊसमध्ये आपण आज आणि उद्या खूप धमाल करणार आहोत. पण इथे आल्या आल्या आमच्यासाठी रेडी आहे गरमागरम स्नॅक्स, ज्यामध्ये आहेत सर्व प्रकारच्या भजी आणि पट्टी समोसा. आणि मग काय, पेटपूजा झाल्यानंतर चेंज करून डायरेक्ट पोहोचलो ते आपल्या प्रायव्हेट पूलमध्ये. क्लोरीन फ्री असलेल्या या पूलमध्ये छोट्यांसोबत मोठ्यांनीसुद्धा मनसोक्त आनंद घेतला. आणि थोड्याच वेळात सर्वजण फ्रेश होऊन रेडी झालो आपली आजची T20 world कपची फायनल बघायला. फार्म हाऊसमध्येच मोठ्या स्क्रीनवर आम्ही टीम इंडियाचा दमदार परफॉर्मन्स पाहिला आणि फायनली टीम इंडियाने भारताला दुसरा T20 world cup मिळवून दिला. मॅच बघून आपण पुन्हा आलो डायनिंग एरियामध्ये. रात्रीच्या जेवणात व्हेज आणि नॉन व्हेज असे काउंट ऑलरेडी दिले होते, त्याप्रमाणे सर्व मेनू रेडी होता आणि पद्धतशीर सर्व मांडणी केली होती. पूलमध्ये धम्माल करून सर्वांना जोराची भूक लागलीच होती, त्यामुळे चविष्ट अशा या घरगुती जेवणावर सर्वांनी चांगलाच ताव मारला. त्यानंतर पुन्हा मैफिल जमली आणि बरेच सिंगिंग परफॉर्मन्स झाले आणि आजचा हा दिवस इथेच संपला.
Hi guys, good morning. Day 2 आहे. बघा, आम्ही ब्रेकफास्ट करणार आहे आज.
आज ब्रेकफास्टमध्ये सुद्धा खूप व्हरायटी आहे आणि तितकाच टेस्टीसुद्धा आहे. सो आता ब्रेकफास्ट करून आपण निघालो आहोत जवळच असलेल्या एका ट्रेकसाठी. एक 2 किलोमीटरचा ट्रेक आहे इथून, गावातूनच रस्ता जातो त्याचा. सो बघूया. पूर्ण अर्ध्या तासाच्या ट्रेकनंतर आपण आलो जवळच असलेल्या भागीरथी वॉटरफॉल जवळ. पण आमच्याकडे वेळ कमी असल्यामुळे आम्ही वॉटरफॉलमध्ये न जाता पुन्हा आलो ते आपल्या स्विमिंग पूलमध्ये. आणि आज काही ट्रेंडिंग सॉंग्सवर डान्स परफॉर्मन्ससुद्धा झाले. सो पूलमध्ये एन्जॉय केल्यानंतर आता आपण आलो आहोत आणि आता आपलं लंच आहे. सो खूप धमाल केली आहे आणि आपलं आजचं चेकआउट आहे 4चं. सो आता आपण लंच करणार आहोत, थोडा रेस्ट घेऊन आपण निघणार आहोत. मागे बघू शकता पूर्ण पाऊस भरलेला आहे.
जोरात बोल.
हाय गाईस, आपण ब्रेकफास्ट करतोय.
ब्रेकफास्ट नहीं, लंच आलेला. लंच खाणे
लंच करने आ गया हूँ.
यांच्या जेवणाने खरंच सर्वांची मनं जिंकली. इतकं व्हरायटी ऑफ फूड आणि टेस्टसुद्धा एक नंबर. जेवणाला आम्ही यांना नक्कीच 5 स्टार देऊ. जेवणासोबतच यांचा हा 4 BHK fully AC farm हाऊससुद्धा तेवढाच प्रशस्त आणि सुंदर आहे. निसर्गनगरीतला हा फार्म हाऊस खरंच चारही बाजूंनी निसर्गाने वेढलेला आहे. खूप ठिकाणी सिटिंग एरिया, मुलांना आणि मोठ्यांना खेळण्यासाठी खूप सारे इंडोर आउटडोर गेम्स, ड्रिंकसाठी bar counter, neat and clean bedrooms आणि बाथरूम्स विथ ऑल टॉयलेटरीज, सर्व काही एकदम प्रॉपर मेंटेन होतं आणि त्यामुळेच हे 2 दिवस आम्ही घरातच असल्यासारखं फील झालं. तुम्हाला पण तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत इथे यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये यांच्या डिटेल्स दिल्या आहेत. तर असा आमचा छोट्या Aawarayatriंचा हा स्पेशल व्हिडिओ इथेच संपतोय. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर पुन्हा भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.